प्रभाग क्रमांक 3 विमाननगर लोहगाव वाघोली हा पुण्यातील झपाट्याने वाढणारा पण विकासाच्या दृष्टीने गंभीर तफावत असलेला प्रभाग मानला जातो. नव्याने समाविष्ट झालेल्या लोहगाव आणि वाघोली भागात मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, नालेसफाई यांचा अभाव तीव्र जाणवतो. नाल्यांवरील अतिक्रमणे, बस स्थानक व आठवडे बाजाराचे रखडलेले स्थलांतर, अपुरा पाणी पुरवठा, टँकरवरील अवलंबित्व आणि कचऱ्याचा प्रश्न यामुळे नागरिक त्रस्त आहेत. पावसाळ्यात Jagdamba society, Shubham Gardenia, Sai park, Vimannagar परिसरात वारंवार पूरस्थिती निर्माण होते. पदपथांवरील अतिक्रमण, अनधिकृत पार्किंग तसेच उघड्या कचऱ्यामुळे वाढलेले भटके श्वान, डुक्कर समस्या ही मोठी तक्रार आहे. वाघोलीत स्वच्छतागृहे, क्रीडांगणे, जलतरण तलाव यांचा अभाव आहे. दुसरीकडे जुन्या हद्दीत काही प्रमुख कामं झाली. विमाननगरमध्ये क्रीडांगणे, उद्याने, पाण्याची टाकी, वाघोलीतील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण हटवणे, वाघेश्वर आणि श्री प्रभू रामचंद्र उद्यानांची निर्मिती, सांडपाणी व जलवाहिन्यांची कामे सुरू आहेत. तरीही लोहगावातील 100 खाटांचे रुग्णालय, पर्यटन स्थळ विकास, हरणतळे प्रकल्प, विमानतळाचे नामांतर अशा महत्त्वाच्या कामांचा विलंब नागरिकांना खटकतोय. राजकीय दृष्ट्या हा प्रभाग अत्यंत चुरशीचा बनला आहे. 2017 मध्ये भाजपने सर्व 4 जागा जिंकल्या. मात्र नवीन प्रभाग रचना, आरक्षणातील बदल आणि संभाव्य प्रवेशामुळे पक्षांतर्गत गटबाजी वाढली आहे. सुरेंद्र पठारे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेमुळे वातावरण तापले असून अनेक इच्छुकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट, शिवसेनेचे शिंदे ठाकरे गट आणि महाविकास आघाडी यांच्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. लोहगाव वाघोलीच्या वर्चस्वामुळे स्थानिक उमेदवार निर्णायक ठरणार असून गावकी भावकीची समीकरणं या निवडणुकीत मुख्य भूमिका निभावतील. अशाच तुमच्या प्रभागांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा newsDotz.